मरसांगवी ग्रामपंचायतीत पदभाराचा पेच, भ्रष्टाचाराच्या चर्चा रंगल्या. जळकोट प्रतिनिधी. मरसांगवी ग्रामपंचायत कार्यालयात सध्या पदभारासंदर्भातील वाद निर्माण झाला असून त्यामुळे गावातील दैनंदिन प्रशासन व विकासकाम बंद होण्याच्या मार्गावर आहे. पंचायत समिती जळकोट यांच्याकडून दिनांक 25 जून 2025 रोजी श्री शिवाजी गुणवंतराव कोले, ग्रामपंचायत अधिकारी यांना मोझे मरसांगवी या ग्रामपंचायतीचा पदभार सोपविण्याचे आदेश देण्यात आले होते. परंतु माजी ग्रामपंचायत अधिकारी श्री एस. एम. राजगिरवार यांनी अद्याप पदभार हस्तांतर केलेला नसल्याने कोल्हे यांना संपूर्ण कामकाज सुरळीत हाताळणे शक्य झालेले नाही. श्री कोल्हे यांनी आदेशानुसार येथे उपस्थित राहून दैनंदिन प्रशासकीय कामकाज सुरू केले आहे. मात्र महत्त्वाचे खाती, संचिका, योजना संदर्भातील अहवाल, वित्त आयोग कार्यक्रमांची कागदपत्रे तसेच ग्रामसभा ठराव आदी न मिळाल्याने त्यांचे काम अडचणीत आहे. याबाबत त्यांनी 8 जुलै 2025 पासून 11 सप्टेंबर 2025 पर्यंत वारंवार लेखी अर्ज पंचायत समिती जळकोट येथे सादर करून पदभाराशी संबंधित अडचणी दाखवून दिल्या आहेत. दरम्यान मरसांगवीतील काही ग्रामस्थांनी या पदभार प्रकरणाबाबत शंका व्यक्त केली आहे. पदभार जाणूनबुजून लांबवण्यात येतोय का? यामागे आर्थिक गैरव्यवहार लपविण्याचा प्रयत्न आहे का? अशा चर्चा गावात रंगल्या आहेत. काहींनी तर विद्यमान व माजी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचा आरोपही व्यक्त केला आहे. ग्रामपंचायतीतील मागील काही वर्षांतील विविध योजना व निधीच्या वापरावर तपासणीची मागणीही होत आहे. सदर प्रकरणात श्री कोले यांनी स्पष्ट केले आहे की, मी आदेशानुसार हजर असून दैनंदिन कामे पार पाडत आहे. मात्र आवश्यक रेकॉर्ड न मिळाल्याने ग्रामस्थांना प्रमाणपत्रे व दस्तऐवज देता येत नाहीत. वरिष्ठांकडे वारंवार विनंती करूनही कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सध्याचा पेच मिटण्यासाठी पंचायत समितीने तात्काळ हस्तक्षेप करून संपूर्ण पदभार हस्तांतरित करावा, अन्यथा भ्रष्टाचार आणि गैरव्यवस्थापनाच्या चर्चा अधिकच गडद होतील. गावातील नागरिक जाफर भांडे यांनी ग्रामपंचायतीचा वर सवाल ग्रामविकास अधिकारी व पंचायत समिती अधिकारी यांना यांच्यावर माहिती न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे.
शिवाजी गुणवंत कोल्हे, ग्रामपंचायत अधिकारी, मरसांगवी. माझं नाव आहे शिवाजी गुणवंत कोल्हे, ग्रामपंचायत अधिकारी, मरसांगवी.
आज जे तुमच्या इथं जे चौकशीला आलेले आहे पंचायतचे लोक, कशाबद्दल आणि काय काम निमित्त आलेले आहे?
ते चौकशीच्या अनुषंगाने आले आहे. त्या अनुषंगाने मला रेकॉर्ड न भेटल्याबद्दल मी त्यांना कळविलं आहे. व ज्यावेळेस मला जुन्या ग्रामसेवकाकडून ते रेकॉर्ड भेटेल, त्यावेळेस मी चौकशीसाठी रेकॉर्ड सादर करेल व ती सहकार्य करेल.
साहेब, आपल्याला इथं येऊन किती दिवस झाले?
हां.
या कार्यालयात आपण येऊन पदभार सांभाळायला किती महिने, किती दिवस, किती वर्ष झाले?
2 महिने झाले.
2 महिने झाले.
2 महिने झाले. ज्यावेळेस मला मान्य गट विकास अधिकारी यांचा आदेश प्राप्त झाला, त्यानंतर मी संबंधित जे ग्रामसेवक आहेत त्यांना मी वारंवार विनंती केली पदभार देण्याबद्दल. तर तसं मी मान्य गट विकास अधिकारी यांना कळविलं आहे, लेखी स्वरूपात कळविलं आहे.
तिकडून ज्याप्रमाणे रेकॉर्ड भेटेल जुन्या ग्रामसेवक ते रेकॉर्ड माननीय पटवारी साहेबाला सादर करून चौकशी काम तात्काळ पूर्ण करण्यात येईल.
पण तुम्हाला पदभार दिलंच नाही का की दिले?
हं?
पदभार तुम्हाला दुसऱ्या ग्रामसेवकाने दिले का नाही दिले आतापर्यंत?
चौकशीच्या अनुषंगाने जे रेकॉर्ड आहे.
पदभार दिले का तुम्हाला इकडं?
नंबर नंबर 8, 9 व थोडेफार रजिस्टर दिले आणि जी जी जाफर यांनी तक्रार केली आहे त्या अनुषंगाने रेकॉर्ड भेटला नाही, तसं मी ते कळलं आहे.
पण तुम्ही जेव्हा पदभार सांभाळत होतो त्यावेळेस तुम्ही पूर्ण चार्ज घेतलं का वाचून?
नाही, मी त्याला चार्जची मागणी केली, वारंवार मागणी केली आहे व तसं मी वरिष्ठांना कळविलं बी आहे.
पण तुम्हाला पदभार पूर्ण चार्ज दिला नसता तुम्ही पदभार कसा, कोणत्या आधारात हे केलं स्वीकार?
माननीय गट विकास अधिकारी यांचे तसे आदेश आहे की तुम्ही जेवढा पदभार भेटेल तेवढं तुम्ही कामकाज चालू करा व जसं ते देतील त्याप्रमाणे हे करा.
मग जे तुम्ही संबंधित अधिकारीला, तुमच्या वरिष्ठाला जे पत्रव्यवहार केलो त्याची उशी आहे आपल्यापाशी?
आहे.
दाखवा.
25/6/2025चा आदेश आहे. त्यानंतर मी 8 जुलै 2025ला पहिलं पत्र दिलं. त्यानंतर 15/7/2025ला पत्र दिलं. 30/7/2025ला पत्र दिलं. नंतर 6/8/2025ला पत्र दिलं. त्यानंतर मी 12/8/2025ला पत्र दिलं व 20/8/2025ला पत्र दिलं व 26/8/2025ला पत्र दिलं. त्यानंतर मी 8 सप्टेंबर 2025ला पत्र दिलं.
म्हणजे एकूण किती पत्र दिलं आपण अंदाजे? 7-8 पत्र.
7-8 पत्र दिले व तसेच श्री जाफर यांनी तक्रारी अर्ज आहे, त्या अनुषंगाने माननीय गट विकास अधिकारी यांनी मला पत्र दिले की असे असे संबंधित ग्रामपंचायत चौकशी करण्यात येणार आहे, तुम्ही तात्काळ रेकॉर्ड उपलब्ध करून देण्यात यावे, जेणेकरून चौकशी काम पूर्ण होईल. त्या अनुषंगाने माननीय गट विकास अधिकारी यांना 11/9/2025 रोजी मी कळविलं आहे की तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने रेकॉर्ड उपलब्ध नाही, त्या अनुषंगाने मी रेकॉर्ड उपलब्ध करून देऊ शकत नाही, असं मी त्यांना लेखी कळवलं आहे माननीय गट विकास अधिकारी यांना.
जेव्हा संबंधित अधिकारी तुम्हाला उपलब्ध करून देईल रेकॉर्ड, मग नंतर चौकशी होईल.
हो.
नाही.
नाही, कुठल्या योजनेतून झाले आज?
हे 15 काय त्यांनी जी तक्रार केली त्याच्यामधूनच.
15 विभागामध्ये आपल्याकडे MB कुणाकडे?
नाही, एमबी ते आम्हाला 2.5 वर्ष अगोदर एमबी दिली होती म्हणजे.